नमस्कार, मी प्राजक्ता, my mahanagar live मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज मुंबई सकाळपासूनच जोरदार पावसाला सुरुवात झालेली आहे. मुंबईसह उपनगरामध्ये जोरदार पाऊस पडतोय. मध्यरात्रीपासूनच पावसाची संततधार कायम होती. त्यानंतर आज सकाळपासूनच जोरदार पावसानं सुरुवात केलेली आहे आणि आता आपण दादरच्या चौपाटीच्या इथे आहोत आणि तुम्ही बघू शकता उंच उंच लाटा उसळतायत. चौपाटीला High Tide देण्यात आलेला आहे. मोठ्या लाटा उसळण्याची शक्यता विभागाकडून दर्शवण्यात आलेली आहे आणि त्यामुळे प्रशासनानं नागरिकांना जर गरज असेल तरच घराबाहेर पडण्याचा जो आहे तो इशारा दिलेला आहे. ते आवाहन जे आहे ते प्रशासनाकडून नागरिकांना करण्यात आलेलं आहे. काल रात्रीपासूनच पावसानं जरासा जोर धरलेला होता, त्यानंतर आज सकाळपासूनच पावसानं जोरदार हजेरी लावलेली आहे. उपनगरामध्ये जोरदार पावसाला सुरुवात झालेली आहे आणि त्यामुळे परिणामी वाहतुकीवर मोठा परिणाम झालेला आहे. पश्चिम रेल्वेसह मध्य रेल्वे आणि हार्बर रेल्वे देखील विस्कळीत झालेली आहे. हा जो फटका आहे हा मुंबईकरांना सहन करावा लागतोय. जी लाईफ लाईन समजली जाते मुंबईची लोकल, ती उशिराने आहे. मध्य रेल्वे पंधरा ते वीस मिनिटं उशिराने आहे, तर पश्चिम रेल्वे सुद्धा दहा ते पंधरा मिनिटं उशिराने धावते. हार्बर लाईन सुद्धा दहा ते पंधरा मिनिटं उशिराने आहे. सकाळपासून पावसाची संततधार आहे. तसंच ज्या प्रकारे हा पाऊस होतोय त्यामुळे जे वाहतूक कोंडी आहे ती मोठ्या प्रमाणात झालेली आहे. मुलुंड टोल नाक्यावर दोन ते तीन किलोमीटरच्या रांगा लागलेल्या आहेत. नोकर वर्गाचे प्रचंड हाल सुरू आहेत. आपण पाहिलं तर मुंबईमध्ये दोन दिवसांपूर्वी Yellow Alert देण्यात आलेला होता आणि त्यानुसार हवामान विभागानं पुढचे चोवीस ते छत्तीस तास मुंबईसाठी मुसळधार पावसाचे असणार असल्याचं सांगितलेलं होतं आणि त्यानुसार मुंबईमध्ये जोरदार पावसाला सुरुवात झालेली आहे. सध्या तरी मुंबईला Yellow Alert आहे. रत्नागिरी, सातारा, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली आणि गोंदिया या भागात अतिवृष्टीचा इशारा हवामान विभागानं दिलेला आहे. तर ठाणे, पालघर, रायगड, सिंधुदुर्ग, पुणे, वर्धा इथं मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस कोसळण्याचा अंदाज आहे. मुंबई, कोल्हापूरमध्ये सध्या मुसळधार पाऊस सुरू आहे. तर जालना, हिंगोली, अकोला, वाशिम, यवतमाळ, बुलढाणा इथं वादळी वाऱ्यासह पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिलेला आहे. बावीस जुलै ते बारा बावीस जुलै ते बावीस सप्टेंबर पर्यंत कालावधीमध्ये हा जो काही कालावधी आहे, हा दोन महिन्यांचा जो कालावधी आहे, या दोन महिन्यांच्या कालावधीमध्ये समुद्रात साडेचार मीटर किंवा त्यापेक्षा मोठ्या उंचीच्या लाटा उसळण्याची शक्यता आहे. तुम्ही बघू शकता आता सुद्धा हाय टाईडचा इशारा आहे आणि दादर चौपाटी इथे आम्ही आता आहोत आणि इथे समुद्रामधून उंचच उंच लाटा उसळताना दिसत आहेत. त्यामुळे प्रशासनानं नागरिकांना कोणत्याही प्रकारच्या चौपाटीवर येऊन तिथे पावसाचा आनंद घेणारे जे आपले मुंबईकर असतात त्यांना आवाहन केलेलं आहे की आता इथे चौपाटीवर येऊ नका, तसंच गरज असेल तरच घराबाहेर पडा असं आवाहन करण्यात आलेलं आहे. धोका पत्करू नका असं आवाहन प्रशासनानं नागरिकांना केलेलं आहे. आपण पाहिलं तर मुंबईमध्ये जर अतिवृष्टी झाली पुढच्या चोवीस ते छत्तीस तासांमध्ये तर आठ जुलै सारखी पूर परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता देखील नाकारता येत नाहीये. तसं झाल्यास मुंबईतील रेल्वे आणि रस्ते वाहतुकीवर याचा मोठा परिणाम होऊ शकतो. जनजीवन जे जनजीवन जे आहे मुंबईकरांचं ते विस्कळीत होऊ शकतं, त्याची दाट शक्यता आहे. हवामान विभागाने वर्तवलेल्या अंदाजानुसार काल रात्रीपासूनच मुंबईमध्ये मुसळधार पावसाला सुरुवात झालेली आहे. अजूनही हा कोसळणारा पाऊस तुम्ही बघताय. तसंच मुंबईच्या समुद्र किनाऱ्यांना High Tide देण्यात आलेला आहे. चार मीटर ते साडेचार मीटर पेक्षा किंवा त्याहून अधिक उंच लाटा उसळण्याचा अंदाज आहे. त्यामुळे हवामान विभागानं आणि प्रशासनानं मुंबईकरांना गरज असेल तरच घराबाहेर पडण्याचं आवाहन केलेलं आहे. कोणत्याही प्रकारचा धोका पत्करू नका असं प्रशासनानं आवाहन केलेलं आहे.